सात गोवंश जनावरांची सुटका, गुंडाविरोधी पथकाची कारवाई. सिन्नर फाटा बाजार समिती परिसरातून कत्तलीसाठी नेले जात असलेली जनावरे ताब्यात. नाशिक शहरात गोवंश जनावरांच्या कत्तलीसाठी होणाऱ्या वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरातील सर्व यंत्रणांना कठोर निर्देश दिले होते. त्यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथकाला तात्काळ कारवाईचे आदेश दिले. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाला गुप्त माहिती मिळाली की सिन्नर फाटा कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातून गोवंश जनावरे कत्तलीसाठी नेण्यात येणार आहेत. त्यानुसार पथकाने सापळा रचत बोलेरो पिकअप क्रमांक एम एच शून्य पाच आर एकसष्ट अकरा या वाहनास अडवलं. वाहन व परिसराची तपासणी केली असता चार जनावरे गाडीत आणि तीन जनावरे परिसरात सापडली. एकूण सात जिवंत गोवंश जनावरांची सुटका करण्यात आली. या प्रकरणात प्रकाश वसंत गवळी चालक, गोपीनाथ रतन सोनवणे व हरुण कुरेशी यांना ताब्यात घेण्यात आले असून एकूण पाच पूर्णांक तीस लाखाची जनावरे आणि वाहन जप्त करण्यात आलं आहे. ही कारवाई गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Dnyaneshwar Mohite, P S I Malang Gunjal, Vijay Suryavanshi, Bhushan Sonawane, Ganesh Bhagwat, Akshay Gangurde, Rajesh Rathod, Kalpesh Jadhav, Sunita Kawade यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली. वृत्तसंकलन विभाग, Lokvichar News, नाशिक.